नमस्कार, सातारा आवाजच्या बातमीपत्रात मी गुरुनाथ तुमचं मनापासून स्वागत करतो. मराठा योद्धे मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला केंद्रीय मंत्री रामदासजी आठवले साहेब यांनी पाठिंबा दर्शवला आहे. आज महाबळेश्वर येथे RPI पक्षाच्या वतीनं असलेल्या साहित्यिक आणि विचारवंतांच्या चिंतन शिबिरामध्ये रामदासजी आठवले साहेब यांच्यासोबत सातारा आवाजनं संवाद साधला. यावेळी बोलताना मराठा योद्धे मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला RPIचा पूर्ण पाठिंबा असल्याचं सांगितलं. याचबरोबर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना केंद्रीय मंत्री रामदासजी आठवले साहेब यांनी सूचना केलेली आहे. नेमकं आठवले साहेब काय म्हणाले हे आता आपण पाहूयात.
हा तर मनोज जरांगे पाटील यांच्या मराठा आरक्षणाच्या आंदोलनाला RPIचा पूर्ण पाठिंबा आहे. ते मुंबईकडे निघालेले आहेत. मुख्यमंत्र्यांना माझी सूचना आहे की त्यांनी लवकरच एक बैठक जी आहे ती माननीय जरांगे पाटील आणि त्यांच्या नेत्यांची घ्यावी आणि याच्यातून मार्ग काढण्याचा प्रयत्न करावा. राज्य सरकारने 10% आरक्षण दिलेलंच आहे आणि ते लागू आहे महाराष्ट्रामध्ये. फक्त सर्व मराठा समाजाला OBC certificate मिळाली पाहिजे या मताशी आम्ही सहमत नाही. मराठा समाजाला आरक्षण देताना OBC समाजावर अन्याय नको ही भूमिका आमची आहे. पण मराठा समाजाला न्याय मिळाला पाहिजे, गरीब मराठ्यांना आरक्षण मिळालं पाहिजे, अशा पद्धतीची आमची जी जरांगे पाटील यांची मागणी आहे त्याला आमचा पूर्ण पाठिंबा आहे. आणि देवेंद्र फडणवीस हे मराठा आरक्षणाच्या बाजूचे नेते आहेत आणि ते नक्कीच जरांगे पाटील यांच्या मागणीचा तांत्रिक आणि कायदेशीर बाबींवर विचार करून नक्की काहीतरी निर्णय घेतील असा मला विश्वास आहे.